नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो, त्यांच्या दात किंवा दाढा ह्या किडलेल्या असतात. लहान मुलामध्ये तर भरपूरच हे दिसलं जातं, कारण ते व्यवस्थित ब्रश करत नाही, खाल्लेलं अन्न तसंच दातामध्ये शिल्लक राहतं, त्यामुळे त्यांचे दात हे लवकर किडले जातात व मोठ्यांना सुद्धा हा प्रॉब्लेम असतो. तर ह्यासाठी केमिकल विरहित मी तुम्हाला एक घरगुती उपाय दाखवणार आहे, ज्याने की तुमचे दात अगदी स्वच्छ होतील आणि दातामध्ये जे काही कीड असेल ती सुद्धा निघून जाईल आणि तुमचे दात एकदम स्वच्छ चकाचक होतील. त्यासाठी इथं आपल्याला लागणार आहे अद्रक, सोबतच लसूण आणि मी या ठिकाणी घेतलेले आहेत लवंगा. तीन लवंगा मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्याच मात्रामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत समप्रमाणात व सोबतच अद्रकचा अगदी अर्धा इंच एवढाच तुकडा आपल्याला लागणार आहे, एवढं संपूर्ण अद्रकसुद्धा लागणार नाही. तर तुमच्याकडे जर असा छोटा खलबत्ता असेल तर शक्यतो त्याच्यामध्येच करा. तर खलबत्त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला लवंगा ह्या कुटून घ्यायच्या आहेत. लवंगाची छान अशी आपल्याला यात बारीकसर पावडर करून घ्यायची आहे. लवंगाचे खूप सारे औषधी गुणधर्म आहेत. तोंड स्वच्छ करण्यासाठी तर लवंग आवर्जून वापरली जाते, कारण त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात किंवा घशाला जर थोडाफार तुमच्या दाह किंवा सूज असेल ते सुद्धा लवंगाने निघून जातं. एकदम साफ स्वच्छ असा तुमच्या म्युकस तयार होतो, त्यामुळे लवंग आपण ह्याच्यामध्ये वापरत आहोत. सोबतच मी या ठिकाणी तीन पाकळ्या लसूण वापरलेला आहे, सोबतच एकदम पाव अर्धा इंच आपल्याला अद्रक वापरायचं आहे. आता जे काही लवंग ठेचून घेतलेली होती त्यामध्येच आपल्याला हे अद्रक, लसूण आणि लवंगा तिन्ही मिळून एकत्र असं बारीक करून घ्यायचं आहे. अगदीच बारीक आपल्याला हे करायचं आहे. तुमच्याकडे या ठिकाणी जर लवंगा नसेल किंवा वापरायच्या नसतील तर तुम्ही लवंगाचं तेलसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर बघू शकता या ठिकाणी अगदीच बारीकसर या ठिकाणी मी कुटून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे संपूर्ण कुटलेलं साहित्य एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण याचा रस तयार करणार आहोत. तर एवढा रस अगदीच तीन ते चार माणसांना पुरेसा होतो. तर बघू शकता मी वाटीमध्ये हे संपूर्ण मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि खलबत्त्याला सुद्धा भरपूर मिश्रण चिकटलं असल्यामुळे त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला आता ह्या अद्रक, लसूण आणि लवंगाच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. छानपैकी हाताने चुरगळून घ्यायचं, जास्त पाण्याचा वापर करू नका, कारण लसूण अद्रकला सुद्धा पाणी सुटतं. तर अर्धा ते पाव चमचा एवढंच आपल्याला पाणी या ठिकाणी वापरायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने संपूर्ण जो काही चोथा आहे तो अशा पद्धतीने पिळून घ्यायचा आणि खाली अशा पद्धतीचा रस हा तयार राहिला पाहिजे. तर हा अर्क तयार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कुठलीही टूथपेस्ट जी की तुम्ही घरामध्ये रेग्युलर वापरता, ती ह्यासाठी की आता हे पातळ असल्यामुळे ब्रशवर व्यवस्थित येणार नाही आणि लवंगामुळे थोडीशी तिखटसर अशी चव येते, तर मुलांना ते घासण्यासाठी काही त्रास होऊ नये म्हणून आपण याच्यामध्ये पेस्ट घालणार आहोत. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे सोल्युशन वापरू शकतात. अगदी चार ते पाच जणांना एवढं पुरेसं आहे. तुमच्या दाताला कीड असेल तर कीडसुद्धा निघून जाईल. दात पिवळे पडले असतील ते सुद्धा याने एकदम स्वच्छ होतील. तर ब्रशवरती अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि दात हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. कितीही तुमचे पिवळसर दात असेल किंवा तुमच्या दातावरती कीड असेल ती सुद्धा निघून जाईल. लहान मुलांना घासण्यासाठी तर हे खूपच उपयुक्त आहे. तुमच्या मुलांना अशा पद्धतीने नक्कीच बनवून द्या. दात किडलेले असतील, खराब असतील तर अगदी स्वच्छ होण्यासाठी मदत होते. ह्याच्या रेग्युलर वापराने तुमचे दात अगदी स्वच्छ होऊन जातील. तर अशा पद्धतीने नॉर्मल टूथपेस्टवरती घ्यायचं आणि जसे दात घासतो तसे दात घासायचे आणि तुमचेसुद्धा अशाच पद्धतीने दात आणि तुमची स्माईलसुद्धा अशाच पद्धतीने होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघतायत ते मला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.